यदि वही तन्नो सद्गुरु प्रचो पुंडलीक वरद हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली
तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज स्वामी निगमान सद्गुरु धोंडीराम महाराज नगद नारायण महाराज गोरक्षनाथ महाराज की जय.
महाराज की जय. महाराज की जय. निगमानंद महाराज की जय. की जय. जन महाराज की जय.
बाळू मामा की नमः पार्वती पते शिव हर हर.
की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव.
सर्वांनी त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व भाविक भक्तांना महाराजांचं स्टेजवर आगमन होत आहे, सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करावं. श्री क्षेत्र मच्छिंद्रगड संस्थांच्या या अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्तानं वैकुंठवासी हरिभक्तीपरायण धोंडिया महाराज यांच्या प्रेरणेने व ब्रह्मीभूत गुरुवर्य स्वामी निगमानंदजी महाराज यांच्या कृपाछत्राखाली तसेच श्री हरिभक्तीपरायण गुरुवर्य स्वामी जनार्दनजी महाराज, गुरु निगमानंदजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली आणि कुशल अशा मार्गदर्शनाखाली या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी होत आहे. या नामसप्ताहाचे मुख्य प्रयोजन हॅलो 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 हे पहा गावकरी, अहो दिंडी आली जवळ, तुम्ही आमचं काहीच ऐकत तयार नाही इथं, आम्हाला सामान पाहिजे इथं, कार्यक्रम कसा काय करायचा पुढचा? Hello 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 जय हरी जय हरी जय हॅलो जय हरी. हा देव का बोला बरं, चालेल बघा. हॅलो हा जमलं.
विड्याचे पानं गावकरी, विड्याचे पानं घेऊन या गावकरी, पूजासाठी विड्याचे पानं घेऊन या.
हॅलो गावकरी, शाळेमध्ये जा आणि दोन टेबल आणि एक डायस घेऊन या.
स्टेजवर जागा टाका. काही महाराज लोक येणार आहेत, त्यांना बसण्यासाठी व्यवस्थित जागा पाहिजे. हॅलो गावकरी मंडळी.
यायला लागले त्यांच्याकडे चावी द्या. हॅलो, ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. ऐका आणि आवाजाकडे लक्ष द्या. बाबाचं स्टेजवर आगमन झालेलं आहे, तरी गावातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूला बसून घ्यायचंय आणि गावातील तरुण मित्र मंडळ व गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माझ्या सर्व सहकार्यांना विनंती, आपण स्टेजच्या डाव्या बाजूला बसून घ्या आणि पाण्याचे दोन बॉक्स घेऊन या. बरं, पाण्याच्या बाटलीचे दोन बॉक्स घेऊन या. गावकऱ्यांना विनंती, हे छोटे मोठं काम आपल्याला तात्काळ करायचंय. बाबाचं स्टेजवर आगमन झालेलं आहे.
निगमानंदजी महाराज व स्वामी जनार्दन महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. नमस्कार, मी वैष्णवी शिवाजी घुले, इयत्ता सातवीची, श्री निगमानंद विद्यालय निमगाव मायंबा या शाळेची विद्यार्थिनी. संत विचार आणि शिवविचार या दोन विचार प्रवाहांनी अख्ख्या जगाला भुरळ घातलेली आहे. व्यक्तीच्या, कुटुंबाच्या, समाजाच्या आणि राष्ट्राच्या विकासाचा, उद्धाराचा मार्ग खऱ्या अर्थाने दाखवून देण्याचे काम या दोन विचार प्रवाहांनी केले. नामदेव ज्ञानदेवापासून तुकोबापर्यंतच्या अठरा पगड जाती धर्माच्या वारकरी संतांनी लोकशिक्षण, लोकजागृती, समाज प्रबोधन, समाज परिवर्तनाची चळवळ उभी केली.
स्वामी निगमानंदजी महाराज व स्वामी जनार्दनजी महाराज यांच्या चरणी मी नतमस्तक होते व मी माझ्या भाषणास सुरुवात करते. माझे नाव मुस्कान शेख, इयत्ता सातवी, निगमानंद विद्यालयाची विद्यार्थिनी. माझा विषय मी माझा विषय छत्रपती शिवाजी महाराज. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय! जिजाऊ, जय भवानी.
द्वारकाबाई देवकते ढोरवाडी.
स्पर्शाने पावन झालेल्या भूमीत मला शिवरायांविषयी माझे मनोगत व्यक्त करण्याबद्दल मला संधी दिल्याबद्दल मी आयोजकाचे आभार मानते व मी बाबांचे पण आभार मानते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते.
हॅलो सी एक हॅलो.
महाराष्ट्राचे अधिदैवत, भूपती, नृपती, पृथ्वीपती, परलभ्य, बुद्धिमान, विज्ञाननिष्ठ, जगविख्यात वंदनीय राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी महाराजांना या जिजाऊच्या लेकीचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की हे शब्द कानावर पडतात ज्याच्या मुखातून आपोआप जय बाहेर पडते, रक्त सळसळते, छाती अभिमानाने फुगते, अंगावर सरकन काटा येतो. अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, आज मी तुमच्या समोर एका महापुरुषाची गाथा उलगडणार आहे.
रात्रे आशिवे नक्षत्राणि रूपं व्यातम्.
नक्षत्राणि इकानः सर्वलोकम् इकानः.
श्री अनंत मधुसूदना
पद्मनाभा नारायणा व्यापका जनार्दना नंदघन
जगद्व्यापका आनंद अविनाश
सकळ देवादी देवा केशवा महानंदा महानुभवा
कृपाळुवादि केशवा सदा शिवा सहजरूपा
चक्रधरा विश्वांभरा करुणा करा सहस्रवादा सहस्र करा
गरुडध्वजा करुणाकरा क्षीरसागरा शेषशयना
कमल नयना कमलापती
कामिनी मोहना मदन मूर्ती
अवतार का धरी त्याक्षिती
वामन मूर्ती श्री विठ्ठल
अगाये सगुणा निर्गुणा
जगद्व्यापिका जगज्जीवना
वसुदेव देवकी नंदना
बाळरांगणा बाळकृष्णा
तुकाला लोटांगणी
मज ठाव द्यावाची चरणी
हीच करीतसे विनवणी
भवबंधनी सोडावा
सकळ देवादी देवा
कृपाळुवादि केशवा
महानंदा महानुभवा.
सदा शिवा. ओम जज्ञेन जज्ञमयणंद देवा स्थानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाकं महिमानाशचन्दगदर पूर्वे सन्ति देवा।
ओम राजाधिराजाय प्रशवसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे.
समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वर वै श्रवणो ददातु।
कुबेराय वैष्णवराय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराज्यं समन्तपर्यन्ताय एकराळती तदप्येष श्लोको भवितो मरुतः परमेष्टार।
वैराज्यं परमेष्टम राजं महाराज्यं हितपर्यायेस्य एकराळिति तदपेश श्लोको विदितः मरुतः परमेष्टारो मरुतस्यावसंग्रहे आयुष तस्य कामप्रिये
विश्वे देवा
विश्वे देवा सभासदयति.
देवा सभासद
ॐ एकदन्ताय विद्महे
वक्रतुंड
वक्रतुण्डाय धीमहि
तन्नो दन्तिः प्रचोदयात्.
तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि
तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि
तन्नो विष्णुः प्रचोदयात्.
सच्चिदानंदाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचो पुंडलीक वरद हरविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान
तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज स्वामी निगमान
महाराज की जय. महाराज की जय. निगमानंद
महाराज की जय.
सद्गुरु धोंडीराम महाराज नगद नारायण महाराज गोरक्षनाथ महाराज की जय.
की जय. जन महाराज की जय.
बाळू मामा की नमः पार्वती पते शिव हर हर.
की जय. पार्वती पते शिव हर हर महादेव. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त.
विनेकरी पुढे.
चला, पाऱ्याची विनेकरी.